नमस्कार रसिक श्रोते हो, मी सोपानराव तुकाराम आटोळे, सौ Karishma Atole-Gawade या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. आपल्याला माहिती आहे, अयोध्यामध्ये रामजन्मभूमीचा कार्यक्रम देशा देशामध्ये मोठ्या धूमधडाक्यात साजरा झाला. यावरून आटोळ्यांच्या आठ ओळ्या मधून मला आपल्याशी अत्यंत मोजक्या आणि थोडक्या शब्दामध्ये काही गोष्टी शेअर करायच्या आहेत. आजच्या माझ्या आटोळ्यांच्या आठ ओळ्याचं शीर्षक आहे राम-राम. रामाच्या नावावर कार्यक्रम उक्ता, रामाच्या नावावर कार्यक्रम उक्ता, हिंदुत्वावर भाजपचा मक्ता, हिंदुत्वावर भाजपचा मक्ता, भाजपचं प्रचाराचं विकास केंद्र, भाजपाचं प्रचाराचं विकास केंद्र अयोध्यावासी प्रभू रामचंद्र, अयोध्यावासी प्रभू रामचंद्र. सोहळ्यात कुठलीच नाही हायगय, सोहळ्यात कुठलीच नाही हायगय, पुरा देश झाला भगवामय, पुरा देश झाला भगवामय. रामलल्लासाठी देश झाला सज्ज, रामलल्लासाठी देश झाला सज्ज. खरोखरच देशात अवतरणार का हो रामराज्य, खरोखरच देशात अवतरणार का हो रामराज्य? या यूट्यूब चॅनलला आपण जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्य धन्यवाद. राम-राम.